राहता शहरामध्ये काही दिवसांपूर्वी अ, अतिक्रमण काढण्यात आलं होतं. या अतिक्रमणामध्ये अ, दुजाभाव केला असल्याचं आपल्याला देखील या ठिकाणी बघायला मिळत. त्यावरती देखील News seventeen या चॅनलने आवाज उठवला होता. काही ठिकाणी बारा मीटर तर काही ठिकाणी पंधरा मीटर असं अतिक्रमण काढण्यात होतं. म्हणजे अ, दनआडगे जे असत त्यांचं जे अतिक्रमण आहे ते अ, ठेवण्यात आलं होतं आणि गोरगरिबांचं जे आहे अतिक्रमण ते काढण्यात आलं होतं. म्हणजे माणसं पाहून कुठेतरी अ, अतिक्रमण काढण्याचं या ठिकाणी ठराव या ठिकाणी मंजूर झाला होता. मात्र ज्यावर आम्ही त्यावरती आवाज उठवला आणि त्यानंतर अ, बारा मीटरपर्यंत जे अतिक्रमण आहे ते काढण्यात आलं होतं. या संदर्भातच अ, अ, एक अतिक्रमण असं आहे, म्हणजे माझ्यासोबत अ, एक अ, व्यक्ती आहे कुणाल शिंदे म्हणून, अ, त्यांनी यावरती आवाज उठवला की अ, काही एक असं अ, मंगल कार्यालय आहे का त्याचं अतिक्रमण जे आहे ते बारा मीटरचं आहे आणि ते काढलेलं गेलं नाहीये, म्हणजे ते अतिक्रमणमध्ये येत आहे. मात्र कुठेतरी अ, राजकीय दृष्टिकोनातून आणि राजकीय प्रभाव असल्यामुळे कुठे कुठेतरी राजकीय हस्तक्षेप त्या गोष्टीमध्ये असल्यामुळे कुठे त्या त्यामुळे त्यांचं ते अतिक्रमण काढण्यात आले. त्यावरती अ, कुणाल शिंदे यांनी आवाज उठवला आणि अ, तक्रार देखील केली होती. मात्र त्यांना धमकी देण्यात आली होती. म्हणजे असंच काहीतरी असा प्रकार घडला होता. त्यावर त्यांनी आवाज उठवल्यानंतर आपण ते कुणाल शिंदे आपल्यासोबत आहे, आपण त्यांनाच विचारणार आहोत की नेमकं तो प्रकार काय होता आणि काय कसा घडला होता आणि काय त्या ठिकाणी अ, तो प्रकार होता. अ, काय नेमकं अ, तो प्रकार त्या ठिकाणी घडला होता, तुम्ही कशा संदर्भात आवाज उठवला होता आणि अ, पुढे काय झालं त्यावरती?
दहा तीन रोजी जे आता राहता शहरामध्ये जो अतिक्रमण मोहीम तोडी कारवाई चालू होती त्याच्याबद्दल आपण जो आवाज उठवला होता, दहा तीन रोजी माझ्या मिसेसने राजेंद्र वाबळे यांचं जे विठ्ठला लॉन्स आहे याच्याबद्दल एक अर्ज माहिती अधिकाराच्या अन्वये दाखल केला होता जनमाहिती अधिकारामध्ये. तर ते जे विठ्ठला लॉन्स आहे त्याचे जे बांधकाम आहे ते भ्रष्टाचारामधून बनलेले आहेत आणि त्याच्या बाहेर जे अतिक्रमण झालेले आहेत, जे ते पॉवर ब्लॉक, त्यांची टाकी जे काही आहेत त्या संरक्षण भिंती वगैरे या सौर त्या बारा मीटरमध्ये येत होते, तरी सुद्धा त्यांच्या एकाही विटाला हात लावला नाही. याच्याबद्दल माझ्या मिसेसने तक्रारी अर्ज दाखल केला होता, पण त्याची माहिती लपवण्यासाठी नगरपालिकेने त्यांची माहिती लपवली आणि आपल्याला उडवाउडीचे उत्तरं दिली. आणि त्याच्यातल्याच काही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी राजेंद्र वाबळे यांना फोन करून तीन चार तीन एप्रिलला नगरपालिका आवारामध्ये बोलवले आणि तिथे मी असताना मला त्यांच्या मुलाने म्हणजे निखिल वाबळे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. मला मारून टाकेल, तू कोण आमच्याबद्दल विचारणारा आणि तू माझे काहीच वाकडे करू शकत नाही, आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, आमची वीटही कोणी हलू शकत नाही, या प्रकारे मला धमकी दिली आणि तू जास्त काही केलं तर तुला कधीच मारून टाकेल असं मला सांगण्यात आलं. तरी मी ती तक्रार राहता पोलीस स्टेशनमध्ये दाखल सुद्धा केली, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्याबद्दलच मी आवाज उठवणार आहे आणि एक तारखेला माझं आमरण उपोषण करणार आहे नगरपालिकेच्या आवारात.
ज्यावेळेस तुम्हाला ती धमकी दिली होती त्यावेळेस तुम्ही नगरपालिकेच्या आवारामध्ये होते की बाहेर होतं आणि त्यावेळेस कोण कोण आलं होतं काही सांगता येईल का?
मी नगरपालिकेच्या आवारामध्ये होतो त्यावेळेस निखिल वाबळे आले होते स्वतः आणि त्यांच्याबरोबर सात ते आठ सहकारी होते त्यांचे. त्यांना मी ओळखत नाही, निखिल वाबळे यांना मी ओळखतो. त्यांनी मला येऊन डायरेक्ट बाजूला घेतलं, मला शिवीगाळ केली, मला मारण्याची धमकी दिली आणि तू आमच्याबद्दल माहिती विचारणारा कोण, आमच्याबद्दल माहिती विचारायची नाही, नाहीतर तुला जीवे ठार मारू, अशी मला धमकी दिली. ही सीसीटीव्ही मध्ये सर्व काही रेकॉर्ड होतं म्हणून मी सीसीटीव्हीची मागणी केली होती, पण तिथल्या अधिकाऱ्यांनी माझी सीसीटीव्ही लपवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी उपोषण करणार आहे.
हे सगळं जे प्रकार जो आहे तो प्रशासकीय आवारात घडला होता, त्याबद्दल तुम्ही मुख्याधिकारी यांच्याकडे त्या गोष्टीची मागणी केली होती, त्यांना विचारणा केली होती, नेमकं ते त्याबद्दल काय बोलले?
हो, मी विचारणा केली, सीसीटीव्हीची मागणी केली, त्याचा माहिती अधिकारही टाकला आणि शिवसाहेबांनाही भेटलो. ते मला बोलले का मी तुम्हाला नक्कीच सहकार्य करेल, तुम्ही मला अर्ज द्या, मी तुम्हाला नक्की सहकार्य करतो. एक जबाबदार अधिकारी म्हणून ते आज मुख्य अधिकारी म्हणून आहेत. ते जबाबदार अधिकारी असताना पण तिथले काही कर्मचारी ही निखिल वाबळे आणि राजेंद्र वाबळे यांना सामील असून त्यांनी ही माहिती लपवण्यात आली. कारण जे अधिकारी आहेत त्यांना ही माहिती असलं पाहिजे का सीसीटीव्ही बंद आहे, पण त्यांच्या माहिती नसताना त्यांना सीसीटीव्ही बंद आहे असं मला उत्तर देण्यात आलं आणि सीसीटीव्ही माहिती लपवण्यात आली.
निश्चितच आपण जर बघितलं म्हणजे तो जो काही प्रकार घडला होता त्यावर त्यांनी पाठपुरावा केला होता, मागणी केली होती, मात्र कुठेतरी प्रेशराईज करण्याचं त्यांचं त्यांना ते काम केलं आहे. म्हणजे त्यांनी आरोप देखील केले आहेत, निखिल वाबळे असं राजेंद्र वाबळे यांच्यावर देखील आरोप केले आहेत. त्या संदर्भातच त्यांच्या पत्नी आहे जयश्री शिंदे यांनी पोलीस स्टेशन येथे एक तक्रार दाखल केली, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. काय कशामुळे तुम्ही दाखल केलं आणि काय दाखल केलं काय सांग?
मी दहा मार्च रोजी माहिती अधिकाराचा अर्ज टाकलेला होता. त्या अर्जाची विचारणी करण्यासाठी माझे मिस्टर तीन तारखेला म्हणजे तीन एप्रिलला नगरपालिकेमध्ये गेले विचारायला. तर तिथे निखिल वाबळे वगैरे त्यांच्या सोबतचे येऊन त्यांना धमकी वगैरे दिली, शिव्या शिवीगाळ केली की तुला आम्ही मारून टाकू आणि काय बोलतो तू आमची एकही वीट हलू शकत नाहीये आणि तो आमचं काहीच बिघडू शकत नाही. तर त्याच्या विरोधात त्यावेळेस तक्रारी अर्जही केला होता त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये, तर पोलीसवाल्यांनी कुठलीही तक्रार वगैरे केली नाही. नंतर मी आल्याच्या नंतर काल शुक्रवारी मी एन सी वगैरे दाखल केली निखिल वाबळेंच्या विरोधात. तर अजूनही आता तीन दिवस झालेले आहे तरीही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही.
नेमकं आता काय नेमकं काय तुमची मागणी असणार आहे?
माझी मागणी अशी आहे की आता गोरगरिबांवर जो अत्याचार होतोय, पूर्णपणे अतिक्रमण इथून तिथून उठलेलं आहे, तर त्यांची एकही वीट का हललेली नाहीये, ती वीट हलवण्यात यावी. आणि का हलत नाही की म्हणजे पैशावाल्यांसाठी सरकार वेगळं आहे आणि गरिबांसाठी सरकार वेगळं आहे का, असं मला हा प्रश्न जनतेला पण विचारायचा आहे. आणि त्याच करिता मी एक तारखेला म्हणजे एक एक मे रोजी मी उपोषणासाठी नगरपालिकेसमोर बसणार आहे.
ज्यावेळेस तुम्ही तक्रार दाखल केली होती त्यावेळेस तुम्हाला काही धमक्या, काही फोन वगैरे आले?
नाही, फोन वगैरे नाही आले, पण आम्हाला डायरेक्टली ज्यावेळेस माझे मिस्टर विचारायला गेले नगरपालिकेमध्ये त्यावेळेस धमकी त्यांनी समोर येऊन दिली.
प्रकार घडला या संदर्भात अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत तुषार सदाफळ, अ, त्यांची नेमकी यावरती काय भूमिका आहे, ते नेमकं काय बोलणार आहेत त्यावरती आपण त्यांना विचारणार आहोत. अ, बप्पू, अ, आज जो काही प्रकार घडला आहे कुठेतरी अ, दुजाभाव या ठिकाणी केला जातोय, तर धन दानग्यांचं जे अतिक्रमण आहे ते अ, तसंच ठेवलं जाते आणि गोरगरिबांचं अतिक्रमण आहे ते काढण्यात येतं, काय सांगाल या संदर्भात?
चितळे रोडला जे अतिक्रमणाची मोहीम झाली याच्यामध्ये सर्व गोरगरीब जनतेचे घरं, त्यात चालू असलेले दबावतंत्र, गोरगरीब लोकांचं जे आवाज दाबायचं काम चालू आहे, हे ज्यांच्याकडे खूप पैसे झालेले अशा लोकांनी ज्यांनी चितळे रोडला बेकायदेशीर धंदे मांडलेले अशा लोकांच्या विरोधामध्ये आम्ही लवकरच माननीय या जिल्ह्याचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची भेट घेऊन या सर्व गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देणार आहे.
नेमकं अ, काय त्रास त्या त्या ठिकाणी होतो, काय काय सांगाल त्याविषयी?
आता सविस्तर माहिती म्हटलं तर चितळे रोडला जे अतिक्रमण निघालं त्यामध्ये चौकापासून तर खाली पंधरा सारीपर्यंत सर्व गोरगरीब लोकांचे घरं तोडण्याचं काम झालेलं आहे. आणि हे हे माझ्या अंदाजे मा माझी जी माहिती आहे, ज्या लोकांनी बेकायदेशीर मोठे व्यवसाय केले, ज्यांच्याकडे खूप पैसे झालेले, अशा लोकांनी बेकायदेशीर बांधकाम जसं विठ्ठल लॉन्स आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. याच्यावर पूर्वी गार्डनचं आरक्षण पडलेलं होतं, ते आरक्षण नेमकं गायब कसं झालं, अचानक तो प्लॉट येणे कसं झाला, इथपासून माहिती आम्ही गोळा केलेली आहे. त्या लॉन्सला पार्किंग नाही, ओपन स्पेस, ॲम्युनिटी स्पेस कुठं आहे हे माहीत नाही. चितळे रोडला जेव्हा त्यांच्या मंगल कार्यालयामध्ये लग्नाचं ल लग्न असतं त्यावेळेस अक्षरशः आमच्या शाळकरी मुली जेव्हा शाळेतून घरी येत असतात त्यांना चालायला सुद्धा जागा राहत नाही, त्यांना होणारा जो त्रास आहे, त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स जायला सुद्धा जागा राहत नाही, त्यांना पार्किंगची सोय नाही. जे लॉन्सच्या समोर जे गाळे बांधलेले आहे हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, त्याला कुठलीही परमिशन नाही आणि जर असेल तर त्यांनी दाखवावी आणि लॉन्स समोर ते कमर्शियल गाळे आहेत हे दाखवावं. त्याचा त्रास या सर्व गोरगरिबांना फार पूर्वीपासून होत आहे, परंतु कुणी आवाज उठवायला तयार नाही. आज मी या सर्व गोरगरीब लोकांना घेऊन माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे जाऊन न्याय मागणार आहे. आणि राहत्यात आत्ताच मध्ये जो झोनचा झोन तयार झालेला राहत्यामध्ये जो येलो झोनचा आता नवीन जो लेआउट सँक्शन झालेला आहे त्याच्यामध्ये यांचाच हात आहे का जाणून बुजून दलित आणि गोरगरीब लोकांची जे जमिनी आहेत ज्या गावालगत आहेत, जिथं खरोखर रेसिडेन्शियल एरिया होण्याची गरज आहे, जिथं पन्नास पन्नास साठ साठ लोकांचे घरं आहेत, असे लोकांचे येलो झोनमध्ये प्लॉट न येता यांच्या पाच पाच एकर शेत्या या येलो झोनमध्ये आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये या वाबळेंचा, या विठ्ठल लॉन्सच्या मालकांचा हात आहे अशी अधिकृत माहिती माझ्याजवळ आहे.
अ, निश्चित हा सगळा जर प्रकार बघता अ, ज्यावेळेस कुणाल शिंदे असेल, जयश्री शिंदे असेल यांनी आवाज उठवला, कुठेतरी राहता शहरामध्ये अशी चर्चा सुरू आहे की या सगळ्या सगळ्यांच्या पाठीमागे तुमचा हात आहे.
नाही, आता हे बघा, आम्ही राहणार शेजारी. आज हा जो मुलगा आहे माझ्याकडं, जो कामगार आहे, मॅनेजर आहे आकाश म्हणून, त्याचे ते दाजी आहेत. त्याचं स्वतःचं घर तुटलं. घर तुटल्यानंतर तो त्याने आवाजच उठवायचा नाही का? त्याचं स्वतःचं घर उठलेलं आहे. मग कुणीच बोलायला जर तयार नसेल, त्यांनी आवाज उठवला, त्याचाही आवाज दाबण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभं राहणार आणि ही दहशत मोडीत काढणार.
अ, निश्चित म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की या दोघांमागे अ, तुम्ही आहात?
या सर्व गोरगरीब लोकांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि मी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे जाऊन या सर्वांना न्याय मिळवून देणार आहे.
अ, मी काल अ, राजेंद्र वाबळे यांना भेटलो होतो, त्यांची त्यांच्याशी देखील चर्चा केली होती. मात्र त्यांनी अ, मला असं सांगितलं की अ, या सगळ्या गोष्टींमागं किंवा आम्हाला विरोध करण्यामागे तुषार सदाफळ यांचा हात आहे.
मुळात आमचं दोघांचं कुठं राजकीय, आम्ही अजूनपर्यंत कुठं फॉर्म भरलेला नाही, कुठं मतं मागितलेले नाही आहे, कुठली राजकीय पार्श्वभूमी मला नाही आहे. त्यामुळं राजकारणाचा याच्यामध्ये कुठला संपर्क संपर्क येत नाही, आमच्या व्यक्तिगत कुठं व्यवहार नाही. परंतु गोरगरिबाला जर कुणी पैशाच्या ताकदीने जर कोणी दाबण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याच्या विरुद्ध शंभर टक्के आम्ही उभं राहणार आणि माझे सहकारी सुद्धा माझ्याबरोबर उभे राहणार.
अ, निश्चितच म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत ते जाणून बुजून होत नाही असं म्हणायचं.
शंभर टक्के जाणून बुजून काही प्रकार घडत नाहीये, पण जे झालेलं आहे त्याच्यावर जर आवाजच उठवायचा नाही, सरळ सरळ दिसतं पूर्ण चितळे रोडचे तुम्ही व्हिडिओ शूटिंग पहा, अतिक्रमण कसं काढलं गेलं. पण शेजारचं समोरचं जर घर गोरगरिबाच्या समोर जर एखादी बिल्डिंग आहे, त्याच्या जर कंपाऊंडची जर साधा साधी वीट सुद्धा हलत नसेल आणि ह्या ग गरिबाचं पूर्ण घर जात असेल तर तो आवाज उठवणार नाही का?
मग या यामागे नेमकं कोणाचा हात आहे, काय काय सांगा?
सरळ सरळ विठ्ठल लॉन्सचे जे मालक आहेत त्यांचाच हात आहे.
त्यांच्या मागे कोणाचा हात आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्यांच्या मागं कुणाचं हे नाही मला नाही वाटत, पण त्यांच्याकडे भरपूर पैसे झाले असावे किंवा राजकीय काहीतरी एक स्वतःचं वर्चस्व दाखवण्यासाठी आणि स्वतःच्या प्लॉटचे व्हॅल्युएशन वाढवण्यासाठी चितळे रोडचं अतिक्रमण त्यांनी काढलं असं असं मला वाटतं.
अ, कुठेतरी अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन अ, या सगळ्या गोष्टी थांबवल्यात असं वाटतं?
शंभर टक्के अधिकाऱ्यांना हाताशी धरूनच त्यांनी हे काम केलेलं आहे. त्याचं कारण असं का पूर्वी तिथं गार्डनचं जर आरक्षण होतं विठ्ठल लॉन्सवर, तर आज तिथं तो एन ए प्रॉपर्टी कशी झाली, ते आरक्षण कुठं गेलं आणि कुणाच्या प्लॉटवर जाऊन टाकलं?
मग आता अ, तुम्ही मगाशी देखील सुजय दादा विखे पाटील यांचा उल्लेख केला होता, नामदार साहेबांचा देखील उल्लेख केला होता. नेमकं आता काय मागणी असेल तुमची?
हे हे जे झालेला सर्व प्रकार जो चालू आहे, हे दा दाब दबाव गोरगरिबाला दाबण्याचं जे काम चालू आहे आणि असे जर पालिकेत जर कोणी न्याय मागायला जात असेल आणि त्याला जर अशा धमक्या देत असेल तर हे कदापि आम्ही खपून घेणार नाही.
अ, निश्चितच या सगळ्या जर गोष्टी आपण जर बघितल्या की अ, गोरगरिबांचा आवाज या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यामागे अ, जे कुणाल शिंदे असेल, जयश्री शिंदे यांनी जो आवाज उठवला आहे, या सगळ्या गोष्टीमागे तुषार सदाफळ, आम- मी म्हणजे तु- त्यांच्या दोघांच्या मागे पाठीमागे नाही तर अ, पूर्ण जनतेच्या पाठीमागे आम्ही उभा आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. मात्र अ, ज्यावेळेस राजेंद्र स- अ, राजेंद्र वाबळे यांनी अ, तुषार सदाफळ यांच्यावरती आरोप केला होता की अ, याच्या मागे त्यांचा हात आहे, मात्र तुषार सदाफळ यांनी या सगळ्या गोष्टी हा- हाणून पाडल्या असल्याचं आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळालं. न्यूज सेव्हन्टीसाठी अजय जाधव, राहता.